दरम्यान विधिमंडळातील बॅनरवरून मनसेनं संताप व्यक्त केलाय. विधानभवनात षंढ लोक बसलेत असं Sandeep Deshpande यांनी म्हटलंय. विधिमंडळातील कार्यक्रमात हिंदी इंग्रजीचाच उल्लेख असल्याचं म्हटलंय. मराठी बोर्ड नसल्यामुळे Sandeep Deshpande आता चांगले संतापलेत.
आज विधानभवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर षंढ लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
तर विधिमंडळातील बॅनरवरून मनसेनं चांगला संताप व्यक्त केलेला आहे. विधानभवनात षंढ लोक बसलेत असं विधान यावरून मनसे नेते Sandeep Deshpande यांनी केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, मनसे हिंदी सक्ती विरोधात एकतर आधीच आक्रमक झाली, एकीकडे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते आणि आता या विधिमंडळातल्या बॅनरवरून देखील मनसेनं संताप व्यक्त केलाय.
आज जी अंदाज समिती आहे त्याचा राष्ट्रीय अधिवेशन 2 दिवसाचं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये होत आहे आणि त्याचं उद्घाटन लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या उपस्थित झाली. अर्थात या कार्यक्रमामध्ये जे पाठीमागे फ्लेक्स आहे त्याच्यामध्ये फक्त हिंदी आणि इंग्रजीत या कार्यक्रमाचा उल्लेख होता आणि यावरनं आता राजकारण सुरू झालेलं आहे. हिंदी भाषेचा द्वेष करणारी भूमिका मनसेकडनं मांडली जाते, तर शासनाच्या वतीने मात्र एक चूक झाली आहे असंही म्हणावं लागेल, कारण की भलेही राष्ट्रीय समितीचे अधिवेशन होतं पण जी राज्यातली मातृभाषा आहे त्याचा उल्लेख कुठे ना कुठेतरी असणं हे अपेक्षित आहे किमान, पण त्याचा कुठेही उल्लेख या फ्लेक्सवर नव्हता. यामुळेच कदाचित मनसे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाल्याचं म्हटलं जातं. पण जे Sandeep Deshpandeंची सुद्धा प्रतिक्रिया येते ती सुद्धा अतिशय खालच्या स्तरावरची आहे, कारण की विधिमंडळामध्ये जे आमदार आहेत ते सर्व षंढ आहेत अशा स्वरूपाचा जो शब्द वापरलेला आहे याच्यावरनं सुद्धा मोठा वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या लोकप्रतिनिधींना अशा स्वरूपाचं विधान करणं यावरनं मोठा वाद आता परत एकदा होण्याची शक्यता आहे. मनसे एका बाजूला मराठीची अस्मिता करत असताना, मराठी भाषेची अस्मिता करत असताना हिंदू द्वेष तयार करताय का, आणि दुसरीकडे शासनाच्या वतीने सुद्धा ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम होतोय पण त्या कार्यक्रमामध्ये आवर्जून महाराष्ट्र गीत वाजवलं जातं, पण कार्यक्रमाच्या जे बॅनर्स आहेत तिथे मात्र मराठी भाषेमध्ये उल्लेख होत नाही. यावरनं मात्र आता एक संताप व्यक्त केला जातोय. वेगवेगळे लोकप्रतिनिधींच्या आता प्रतिक्रिया काय येत आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आपणास माहित आहे की अशा स्वरूपाचे विधान झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये राजकारण पेटते. एका बाजूला जे प्रादेशिक अस्मिता असणारे पक्ष आहेत ते बोलतात. आता एकनाथ शिंदे इथे येत आहेत, एका स्वरूपामध्ये काय भूमिका मांडतायत ते बघितले जात आहेत. आपण काही क्षणातच इथे एकनाथ शिंदे जे DPCM आहेत त्यांना सुद्धा विचारूया.